नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाही डिझाईन तर कशी करायची तर पाहूया. इथं जे काय आपली बाही रुंदी आहे तर त्याचा इथं सेंटर काढायचं आहे. जे काय तुमची रुंदी असेल तर त्याचा बिलकुल बरोबर सेंटर काढून घ्यायचा आहे आणि जे आपल्याला डिझाईन करायचे आहे ज्या कपड्याची त्याच्यावरती थोडासा असा कॅनव्हास लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी अशा प्रकारे का कापड घेतलेला आहे, का तर आपल्याला पॅचवर्क करायचं आहे. आणि त्याच्यावरती काय केलेलं त्याचाही सेंटर काढून घेतलेला आहे आणि सेंटरला बिलकुल असं हे आपल्याला कॉर्नर फोल्ड करायचा आहे. आणि जसा पहिला कॉर्नर फोल्ड केलेला आहे तसाच दुसराही कॉर्नर आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने बरोबर हा एक पॉईंट तुम्ही काढू शकता. आणि हे अशा पद्धतीने पॉईंट एक काढून झाल्यानंतर ना हे तिरके दोन फोल्ड करायचे तर आणि हा आहे तो नव्वद अंश म्हणजे सरळ बरोबर हा फोल्ड करायचा आहे. तर हे कोणामध्ये तुम्हाला जर समजत असेल तर तुम्ही नव्वद अंशाचा कोन किंवा सरळ म्हटलं असं तरी चालेल. अशा पद्धतीने फोल्ड करायचं तर आपल्याला ही डिझाईन तयार होऊन जातं. आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपला कट करून टाकायचा आहे. तर हे अशा पद्धतीने आपला हा जो आपण पॅचवर्कसाठी जो आपण आकार तयार केलेला आहे तर तो असा तयार होतो. तर तुम्हाला जो आकार आवडतो तो तुम्ही तिथं कट करून तुमच्या पद्धतीनं लावला तरी चालेल. तुम्हाला फक्त एक आयडिया आणि एक टेक्निक माहिती असावं म्हणून हे केलेलं आहे. तुम्ही या पद्धतीनं लावलं तरीसुद्धा चालेल बाहीवरती, किंवा असं वरती तोंड करून लावलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही लावू शकता. तर इथं मला लेस लावायची आहे, बिना लेसची सुद्धा ही बाही डिझाईन खूप छान दिसते. तर इथं मी लेस लावणार आहे, त्यामुळे याचं तोंड वरती करणार आहे. आणि आपण जो सेंटर मगाशी आखलेला आहे तो सेंटर पॉईंट काढलेला आहे तर त्या सेंटर पॉईंटच्या बरोबर मध्ये ठेवायचा आहे. तर तुम्ही काय सेंटर पॉईंट हलवून इकडे इकडे कुठेही हे करू नका, का तर बरोबर आपल्याला हे सेंटर आलं पाहिजे. तर त्याच्यासाठी सेंटर पॉईंटवर आहे का हे चेक करून व्यवस्थित असा अस्तरच्या आणि ह्याच्यामध्ये घालून तुम्ही शिवू शकता. किंवा तुम्ही ह्याच्यापेक्षा तुम्ही आहे ते मेन कपड्याला सुद्धा तुम्ही शिवून नंतर पुन्हा असं अस्तरची बाही जोडली तरीसुद्धा चालेल. दोन तीन पद्धतीनं हे शिवता येतं. तर मी एकदम सोपी पद्धत आणि फास्ट होईल अशा पद्धतीनं तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर असं दोन्हींच्या बरोबर सेंटर पॉईंट आहे तिथं घालून असं अस्तर आणि मेन कपड्यांच्या मध्ये घालून असं हे शिवून घ्यायचं आहे. शिवून झाल्यानंतर याला काय करायचं आहे, अस्तरच्या साईडला दापटीप द्यायची आहे. जशी आपण कायमचीच देतो तशी ती दापटीप द्यायची आहे, ती पण द्यायची आहे, ती अस्तरच्या साईडला द्यायची आहे.
तर खूप छान बाही डिझाईन तयार होते. व्हिडिओ स्किप करू नका, पुढेही पहा, का तर ह्याच्यामध्ये कसं लेस विदाऊट लेससुद्धा खूप छान दिसतं, लेसनंसुद्धा छान दिसतं. तर तुम्हाला जसं आवडेल तसं त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर इथं आता आपली दाबटीप झालेली आहे आणि वरून एक आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही जर विदाऊट लेस करणार असाल तर मोठी दा टीप द्या, ती नंतरनं आपल्याला काढून व्यवस्थित फिनिशिंग देता येईल. आणि जर नसेल हे करायचं तर बारीक आहे तशी दिली तर चालेल, का तर ते लेसमध्ये झाकून जाईल. तर मी त्या लेस लावणार आहे, त्यामुळं त्याचं काही असं टिपचं बारीक मोठं काही केलेलं नाही आहे, का तर इथं माझी लेस लावणार आहे, लेसमध्येही माझी टिप झाकून जाणार आहे. आणि ज्यांना लेस नकोच आहे तर त्यांनी काय करायचं, मोठी टिप मारायची आणि आपलं फुल बाही फिनिशिंग झाल्यानंतर ना त्याला उसवून घ्यायचं आहे. तर इथं काय करायचं, तर आपल्याला धागा इथं कलर जो आहे कपडा त्या कलरचाच कप धागा इथं आपण मशीनला लावून घ्यायचा आहे, ना की आपला हिरवा कलरचा आहे मेन कपडा तर हिरव्या कलरनं शिलाई करायची नाही. जो आपला पॅचवर्कसाठी जो कपडा आहे ज्या कलरचा आहे त्या कलरचाच धागा यूज करायचा आहे आणि त्याच कलरचा धागा यूज करून हे मी इथं आता इथं पॅच हे अटॅच करून घेत आहे त्याला. आणि हे अस्तर संग अटॅच होतं, का तर नुसतं मेन कपड्यासंग होत नाही. मेन कपड्यासंग बरोबर करून तुम्ही अस्तर जोडून सुद्धा करू शकता किंवा ह्या पद्धतीने केलं तर एकदम फास्ट होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. तर खूप छान अशी डिझाईन तयार होते. आणि इथं तुम्हाला दिसत असेल माझं जरा इकडं तिकडं बाहीचा कपडा वगैरे झालेला आहे. तर माझं पद्धत आहे की मी एकदम अगदी करेक्ट बाही कटिंग करून कधीही घेत नाही. आपलं बाहीचा पुढचा भाग किंवा जी डिझाईन आहे ती कंप्लीट झाल्यानंतर ना बाहीची उंची रुंदी चेक करूनच मग पुन्हा कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं जे मी चेक करून घेतलेलं आहे, माझा जेवढा एक्स्ट्राचा कपडा आहे तेवढा मी इथं कटिंग करून घेत आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं जसं शिवताय तसं त्या पद्धतीने ही आहे ही डिझाईन केली तरीसुद्धा चालेल. कारण मी कधीही असं नाही अगदी करेक्ट कपडा कट करून घेत नाही. तर अशा पद्धतीने ही फुल आपली बाही तयार होते. बिना लेसची बिना बटनची सुद्धा छान होते. तर इथं मी तुम्हाला दाखवणार आहे कपड्याचं बटनसुद्धा लावल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतं. त्यासाठीच मी तुम्हाला म्हटलं व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे पहा म्हणजे तुम्हाला पूर्ण डिझाईन लक्षात येईल. तर ही अशा पद्धतीनं हे कपड्याचं बटन तयार करायचं आहे आणि सेम आपल्याला जो कपडा आहे तोच आणि मॅचिंग वगैरे इकडं तिकडं हुडकावं लागत नाही आहे, त्याच कपड्याचं घरच्या घरी बटन तयार करायचं आहे. आणि हे अशा पद्धतीनं बटन तयार करून झालं की काय करायचं आहे, आपल्याला जिथं आवडेल तिथं, का तर फॅशन आहे त्यामुळं असं नाही आहे की आम्ही जेच डिझाईन दाखवतो तेच हे झाली पाहिजे. त्याच्यामुळे तू त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या डोक्याने तुम्हाला आवडेल तसं त्या पद्धतीनं तुम्ही बटन्स किंवा लेस ह्या ॲड करू शकता किंवा स्किप करू शकता. विदाऊट ह्याचंसुद्धा छान दिसतं.
तर आता इथं तुम्हाला दिसत असेल तर बटन लावल्यानंतर सुद्धा खूप छान असा लुक येतो. तर तुम्ही इथं खाली लावू शकता, वरतीही लावू शकता. तर शेवटी तुमची चॉईस आहे, तुम्ही तुमच्या चॉईसनं लावू शकता. तर इथं काय करायचं आता, तर मी इथं ट्रँगलचे समोसा लेस म्हणतात ना, त्याला थोडे थोडे ट्रँगल असतात, तर ते मी लेस लावून इथं घेणार आहे, जेणेकरून त्याला जास्त अजून फिनिशिंग येईल किंवा दिसायला असं जास्त उठावदार दिसेल. तर अशा पद्धतीने मी तिथं समोसा लेस लावून घेणार आहे. तर समोसा लेस लावताना थोडीशी काळजी घ्यायची आहे की ती व्यवस्थित लागली पाहिजे. एक तर पहिली व्यवस्थित तर लागतेच लागते, परंतु दुसरी ज्या वेळेला लावायची असते त्यावेळेला आपल्याला तिथं डिझाईन पण क्रिएट करायची असते की जेणेकरून व्यवस्थित ती डिझाईन आली पाहिजे. का तर जे ट्रँगलचे जे टोक आहेत तर ह्या दुसऱ्याही लेसचं ट्रँगलचे टोक व्यवस्थित जुळले पाहिजेत. अशा पद्धतीने ते आपल्याला लेस लावून घ्यायचे. नाहीतर काय होतं, लेस लावताना आपल्या ट्रँगलचे टोक थोडेसे जुळतात, थोडे इकडं तिकडं होतात आणि मग ते मध्ये जे स्क्वेअरचं जे डिझाईन तयार होणार आहे की जे दिसणार आहे कलर तो दिसणार नाही, म्हणून तर त्याच्यासाठी काळजी घ्यायची आहे. आता ही एक तर लेस लावून झालेली आहे. आता इथं आपण दुसरी लेस लावायची आहे. तर ती दुसरी लेस लावताना तेच आता सांगितल्या सांगितल्याप्रमाणे की थोडंसं बाबा तुम्हाला इथं दिसत असेल की मध्ये ट्रँगल तयार होतात, त्या पद्धतीनं लेस ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. थोडी मागे किंवा पुढे करावे लागले तर चालेल. आणि त्या पद्धतीने इथं लेस इथं जॉईंट करायचे आहे. मग लेस जॉईंट करताना गडबड करायची नाही, थोडंसं हळूहळू मशीन चालवायचं, का तर हे आपल्याला बॉक्स बॉक्स दिसत असतील, का तर हे त्यांचे ट्रँगलचे जे टोक आहेत ते दोन्ही लेसचे जुळवायचे आहेत, त्यावेळेला ही डिझाईन अशी तयार होते लेसपासून. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही बाही डिझाईन करून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चॅनलला सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही इथून मागं जसा सपोर्ट केला तसा इथून पुढेही तुम्ही सपोर्ट करशील ही आशा आहे. तर इथं बघा, इथं फुल अशी डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तर आता ह्याच्यावरती बटन, मी बटन आता लावू शिवू शकता किंवा तुम्ही ग्लूगननं चिकटवू शकता. तुम्हाला आवडत्या त्या ठिकाणाला तुम्ही बटन लावू शकताय. तुम्ही इथं पाहू शकताय, मध्येही लावलं तरीसुद्धा चांगलं दिसतंय. तर तुम्हाला जिथं आवडेल तिथं तुम्ही बटन लावून घ्या. तर मी काय करणार आहे, खालच्या साईडला बटन लावणार आहे, वरती नाही लावणार, इथं लावायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जिथं आवडेल तिथं तुम्ही ते बटन स्टिच करा किंवा चिकटवून घ्या. तर तुमच्याकडं ग्लूगन नसेल तर तुम्ही फॅब्रिक म्हणजे कपड्याचा जो फेविकॉल येतो तो सुद्धा तुम्ही घेऊन त्यांना चिकटवलं तरीसुद्धा चालेल, तेही निघत नाही, अगदी जाम बसतं, वॉश केल्यानंतर सुद्धा निघत नाही. तर ही बाही डिझाईन तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.